जय महाराष्ट्र मित्रांनो, एक धक्कादायक सर्वे आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. हजारो जनतेतून मुंबईतील मराठी जनता असेल किंवा इतर जे समाज त्यांच्यामधून हा घेतलेला मुंबई महानगरपालिकेचा सर्वे, त्यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार राष्ट्रवादी, मूळ शिवसेना ठाकरे गट, तसेच शिंदे गट, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी, तसेच इतर जे M I M, Republican Party of India असे छोटे मोठे पक्ष, महाराष्ट्रातील महत्त्वाचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, या सर्वांचे जे काही कार्यकर्ते आणि जनता आहे त्यांच्यातून घेतलेला मुख्य सर्वे आपण बघणार आहोत. नेमकी मुंबईत कोणाची सत्ता येणार? मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता असावी असे अनेक दिल्लीतील असेल किंवा महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांचं स्वप्न असतं, परंतु गेले तीस वर्षांपासून मुंबईत ठाकरेंचं जे काही राज्य आहे ते राज्य खालसा होणार अशी भाजपाने सगळीकडे आरोळी ठोकली असताना हा महत्त्वाचा सर्वे नेमका काय सांगतोय ते आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण बघणार आहोत, पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार. राष्ट्रवादी अजित पवार यांना मुंबईत दोन ते पाच जागांवरच विजय मिळू शकतो. अजित पवार यांची मुंबईत म्हणावी तशी ताकद नाही, परंतु त्यांच्या पक्षाचा एक आमदार असल्याने त्यांच्या दोन ते पाच जागा मुंबईत येऊ शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी. राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर अजित पवारांची ताकद वेगळी झाली, शरद पवारांची ताकद वेगळी झाली. मुंबईत शरद पवारांची एवढी पहिले सुद्धा ताकद नव्हती आणि आत्ता सुद्धा नाही, परंतु महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या साथीने मुंबईत काय चमत्कार घडवतात याकडे लक्ष लागलेलं आहे. अजित पवारांना दोन ते पाच जागा या सर्वेमध्ये दाखवत असताना शरद पवारांना महाविकास आघाडीत किती जागा मिळतील याची उत्सुकता लागलेली असताना शरद पवार यांना या सर्वेमध्ये किती जागा मिळतील हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये शरद पवारांना सात ते आठ पर्यंत जागा मिळू शकतात. म्हणजेच शरद पवार यांची मुंबईत ताकद नगण्य असताना, ज्यावेळी बाळासाहेब असताना सुद्धा शरद पवारांना मुंबईत तसा काही चमत्कार घडवता आला नाही, तो आता सुद्धा त्यांची ताकद कमी आहे, परंतु या महत्त्वाच्या अतिशय जागा आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस. राहुल गांधींनी नरेंद्र मोदी आणि भाजपा विरोधात देशात वातावरण तापलेलं असताना, परंतु आता बिहारमध्ये काँग्रेसची हार झाली आहे, अनेक ठिकाणी काँग्रेसला अपयश मिळालं आहे. तेच जर सोबत घेऊन राहुल गांधींनी मुंबईत चांगला प्रचार केला, भाजपा विरोधात रणशिंग ठोकलं तर त्यांच्या पक्षाला चांगलं यश मिळू शकतं. राहुल गांधी यांचा पक्ष वेगळा लढला किंवा महाविकास आघाडीमध्ये लढला तरी त्यांची मुंबईत अगोदर ताकद होती, अनेक ठिकाणी त्यांचे आमदार खासदार होते. त्यामुळं या सर्वेमध्ये राहुल गांधी यांच्या काँग्रेसला सतरा ते तेवीस जागा म्हणजे दोन आकडी जागा गाठण्यात काँग्रेसला यश मिळालेलं दिसत आहे. परंतु या जागा सत्तेच्या जवळ पोहोचतील का? महाविकास आघाडीमध्ये अठरा ते वीस जागा या महत्त्वाच्या वाटतात, परंतु इतरांच्या जागासुद्धा आपल्याला बघाव्या लागतील.
त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे भाजपा. महाराष्ट्रात सध्या सर्वात जास्त आमदार असलेला आणि सत्तेतला पक्ष म्हणजे भाजपा. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मुंबईची अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा असताना अतिशय चांगली तयारी भाजपाने केली असली तरी गेल्या निवडणुकीमध्ये भाजपा सत्तेच्या जवळ पोहोचली होती. मात्र ठाकरे यांच्या जागा, शिवसेनेच्या जागा जास्त असल्यामुळं महापौर हा शेवटी ठाकरे यांचाच झाला. त्यामुळे मुंबईत ठाकरे यांचा महापौर न होऊ देता आपल्या पक्षाचा व्हावा यासाठी भाजपा आणि देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत आहेत. त्यामुळे गेल्या वर्षी ऐंशी जागांवर असलेली भाजपा या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा जिंकणार, की सत्याला जे बहुमत लागतं त्या बहुमता एवढ्या जागा जिंकणार की पहिल्यापेक्षा कमी जागा जिंकणार, याची उत्सुकता सगळीकडे लागलेली असताना भाजपाला या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंपेक्षा कमी जागा मिळतील का, तर भाजपाला अठ्ठावन्न ते सहासष्ट जागा या महत्त्वाच्या सर्वेमध्ये मिळत आहेत. भाजपाच्या या पंधरा ते वीस जागा आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या जागा मिळून सत्तेपर्यंत पोहोचतील का हे आपल्याला सर्वेच्या शेवटीच बघावे लागेल. त्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं मध्ये दिसत आहे. त्यानंतर महत्त्वाचा पक्ष भाजपाच्या युतीला शिंदे गट. एकनाथ शिंदे यांच्याकडे पन्नास ते पंचावन्न माजी नगरसेवकांनी प्रवेश केल्यामुळं मुंबईत त्यांची ताकद कागदावर जरी दिसत असली तरी प्रत्यक्षात मात्र गल्लोगल्ली वातावरण हे ठाकरेंना दिसत आहे. त्यामुळे शिंदे यांनी सत्ता आणि सत्तेचा वापर करून कितीही माजी नगरसेवक फोडले तरी त्यांना तिकीट देताना युती संदर्भातील जागा वाटप यामध्ये अडचण येणार आहे. त्यामुळं शिंदे गटाच्या मुंबईत किती जागा येतील आणि त्यापेक्षा भाजपा त्यांना ज्या काही जागा वाटप होईल त्यामध्ये किती महत्त्व देत आहे यावर सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळं जे माजी नगरसेवक ठाकरेंना सोडून गेले होते त्या सर्वांनाच तिकीट भेटणार नाही आणि या महत्त्वाच्या सर्वेमध्ये शिंदे सेनेला अकरा ते सोळा जागा फक्त मिळताना दिसत आहे. म्हणजे सपशेल पराभव शिंदे गटाचा मुंबईत दिसत आहे. त्यामुळं दोन आकडे जागा मिळत आहेत, परंतु अतिशय कमी जागामध्ये यामध्ये मिळताना दिसत आहेत. त्यानंतर महत्त्वाचा पक्ष असलेला शिवसेना, मूळ पक्ष ठाकरे यांचा जो काही शिवसेना आहे ती मुंबईत शिवसेनेची ताकद अतिशय आहे. शिवसेनेच्या शाखा विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख असं सगळीकडे जाळा आहे. त्यामुळे या जाळ्याच्या जोरावरच उद्धव ठाकरे मुंबईची महानगरपालिका मारतील का याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण सोबत आता त्यांचे बंधू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आहेत. त्यामुळं दोन्ही ठाकरे बंधूचा चमत्कार यावेळी ठाकरेंचा भगवा झेंडा दोन्ही बंधू फडकू येतील का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं भाजपापेक्षा जर जास्त जागा या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना दाखवल्या तर एक हाती सत्ता किंवा त्यांच्या बंधूंच्या सोबतीने किंवा महाविकास आघाडीच्या सोबतीने उद्धव ठाकरे मुंबईवर भगवा झेंडा फडकवू येतील अशी त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे मुंबईत शेवटची अस्तित्वाची लढाई म्हणून उद्धव ठाकरेंनी अतिशय चांगलं काम केलं तर त्यांना चांगल्या जागा मिळू शकतात. आणि या सर्वेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एकतर ते सहा तर म्हणजे भाजपापेक्षा जास्त जागा यामध्ये मिळताना दिसत आहे.
त्यामुळे सत्तेच्या जवळ उद्धव ठाकरे यांची शिवसेना पोहोचत आहे आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांचं जे स्वप्न मुंबईवर भगवा झेंडा फडकवायचं पहिल्यापासूनच आहे ते सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जो काही सर्वे सांगतोय त्यामुळे उद्धव ठाकरे हे सत्तेच्या जवळ पोहोचत आहे. मात्र त्यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडी सुद्धा असणार आहे. त्यामुळं आता जे काही सत्तेचं गणित आहे ते उद्धव ठाकरेंना जवळजवळ सोपं जात आहे. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुद्धा किती जागा मिळतील हे सुद्धा आपण बघणार आहोत. राज ठाकरे यांची मुंबईत ताकद आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आक्रमक कार्यकर्ते राज ठाकरेंचं आक्रमक भाषण ऐकायला मुंबईकर येतात. मराठी माणसाचा जे काही आवाज म्हणून मनसेला ओळखलं जातं, त्यामुळं या सभेमध्ये मराठी माणूस त्यांना साथ देतो आणि साथ दिली तर ते किती जागांवरती येतील हे सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि त्या जागा उद्धव ठाकरेंच्या सोबत जाऊन पुन्हा एकदा मुंबईवर ठाकरेंचा दोन्ही बंधू तुमचा भगवा फडकवू देतील. त्यामुळं यामुळे त्यांना तीस ते चाळीस जागा म्हणजे अतिशय चांगला आकडा मनसेला यामध्ये मिळत आहे. अगदी गेल्यावेळी सहा ते सात जागा असताना अतिशय चांगल्या जागा म्हणजे सत्तेच्या जवळजवळ दोन्ही ठाकरे बंधू पोहोचत आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू हे मुंबईवर भगवा फडकू येतील असं सर्वेमध्ये दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही सत्तेत यावेत की भाजपा शिंदे गट? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.